वाळवा येथे स्वर्गीय अरुण भैया नायकवडी स्मृती पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न झाला आहे. वाळवा येथे अरुण नायकवडी यांच्या 12व्या स्मृतिदिनानिमित्त वैभव नायकवडी यांच्या अध्यक्षतेखाली स्वर्गीय अरुण भैया नायकवडी स्मृती पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न झाला. हा पुरस्कार सोलापूरचे माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम व दापोली कृषी विद्यापीठाच्या ॲग्रिकल्चर विभागामध्ये पहिली येणारी विद्यार्थिनी सपना मोरे यांना प्रमुख पाहुणे जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. कॉम्रेड नरसय्या आडम यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न, समाजकारण, राजकारण या सर्व स्तरांवर आदरणीय व्यक्ती असून त्यांनी समाज, शिक्षण, प्रबोधन तसेच बिडी कामगारांना 10,000 घरे उपलब्ध करून दिली आहेत. यावेळी वैभव नायकवडी म्हणाले, गेल्या 12 वर्षांपासून अनेक मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात येत आहेत. ज्या विद्यापीठामध्ये अरुण भैया नायकवडी शिक्षण घेतले त्या दापोली कृषी विद्यापीठात त्यांच्या नावाने विद्यार्थ्यांना स्वर्गीय अरुण नायकवडी स्मृती पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. अरुण भैयांच्या जाण्याने आम्हाला दुःख झाले. तो फक्त माझा भाऊ नसून मित्रही होता. त्याच्या जाण्याने माझ्या कुटुंबाचे व हुतात्मा संकुलाचे नुकसान झाले आहे.